आपत्ती व्यवस्थापनासाठी शेगाव नगरपालिका सज्ज, नवीन अग्निशामक वाहनाची भर. शेगाव शहरासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. जिल्हा नियोजन समिती, बुलढाणा यांच्यामार्फत शेगाव नगरपालिकेला अत्याधुनिक आणि सुसज्ज असे नवे अग्निशामक वाहन मिळाले आहे. यामुळे शहरातील आपत्कालीन परिस्थितींना तात्काळ आणि प्रभावीपणे सामोरे जाणे शक्य होणार आहे. वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षाकरता जिल्ह्यातील विविध नगरपालिकांना अग्निशामक वाहनांची गरज लक्षात घेऊन जिल्हा नियोजन समितीने विशेष नियोजन केले होते. या अंतर्गत सर्व नगरपालिकांकडून प्रस्ताव मागविण्यात आले होते. विशेष बाब म्हणजे शेगाव नगरपालिकेचा प्रस्ताव सर्वात शेवटी पाठवण्यात आला असतानाही प्रथम क्रमांकावर शेगावला हे वाहन प्रदान करण्यात आले. या नवीन अग्निशामक वाहनाची अंदाजित किंमत सुमारे 65 लाख रुपये असून ते अत्याधुनिक सुविधांनी सज्ज आहे. शहरातील आगीच्या घटनांवर तातडीने नियंत्रण मिळवणे, विविध अपघात किंवा आपत्ती काळात मदतकार्य करणे, तसेच अत्यंत आवश्यक ठिकाणी पोचून नागरिकांचे रक्षण करणे यासाठी हे वाहन अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. शेगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलात आता एकूण चार अग्निशामक वाहने कार्यरत आहे. यामध्ये अग्निशामक बुलेटसारख्या तांत्रिक सुविधा असलेल्या वाहनांचाही समावेश आहे. नव्याने आलेल्या वाहनांमुळे या यंत्रणेत आणखी बळकटी मिळाली असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी ही एक मोठी पायरी मानली जात आहे. Yuva Kranti News channel, Shegaon.
Shegaon नगरपालिकेकडे सद्यस्थितीत चार अग्निशमन वाहन गाड्या आहेत आणि दोन बुलेटच्या गाड्या आहेत. त्यामधली एक गाडी ही राज्य शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडनं आलेली आहे आणि एक गाडी कालच आम्हाला प्राप्त झालेली आहे, ती DPDC अंतर्गत प्राप्त झालेली आहे. त्यामुळे नगरपालिका शेगाव येथे अग्निशमन सुविधेसाठी सुसज्ज अशा चार गाड्या आणि दोन अगदी निमुळत्या गल्ल्यांमध्ये वगैरे जाण्यासाठी दोन बुलेट फायर बुलेट प्राप्त झालेल्या असून नगरपालिका ही आपत्ती निवारणार्थ सज्ज आहे.